नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. सावेडी येथील अत्यंत महत्त्वाच्या नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागामध्ये अल्पवयीन मुले कामाला ठेवत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. तेवढंच नाही तर कार्यालयामध्ये ahmednagar व जिल्ह्यातील नागरिकांचे अति महत्त्वाचे असणारे दस्तावेज या कार्यालयात उपलब्ध आहेत. अशा या महत्त्वाच्या असणाऱ्या कार्यालयात काही अल्पवयीन मुले चक्क कामाला ठेवले असून अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हा संघटक मेहेर कांबळे यांच्या वतीनं मागणी करण्यात आली आहे. त्या मुलांना विचारणा केली असता तिथे कामाला आहेत असं त्यांनी सांगितलंय. तर अशा अतिमहत्वाच्या आणि जबाबदार कार्यालयात अल्पवयीन कामगार कामाला असणं ही खूप मोठी गंभीर बाब असून संबंधित अधिकाऱ्यांवर बालकामगार कामाला ठेवल्यासंदर्भात तात्काळ गुन्हा दाखल करावा, अन्यथा जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येणार असल्याचं निवेदनात म्हटलंय. तर सदर कार्यालयाची व्हिडिओ शूटिंग देखील करण्यात आली आहे.
आज दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस रोजी मी माझ्या वैयक्तिक कामानिमित्त अ, नगर रचना व मूल्यनिर्धारण विभाग ahmednagar आकाशवाणी केंद्राजवळ तिथं गेला असता तिथं अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब माझ्या निदर्शनात आली आहे. तेथे लहान मुलं चौदा ते पंधरा वर्ष वयोगटातील मुलांना तिथे <clears throat> त्यांनी चक्क कामाला लावलेलं आहे. ही निंदनीय बाब आहे व <clears throat> या याच्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी साहेब, कामगार आयुक्त साहेब, अ, महिला व बालकल्याण विभाग तसेच एस पी साहेब व सहाय्यक संचालक नगर रचना यांना निवेदन दिलेलं आहे. अ, तिथं अ, पाहणी केल्यानंतर अ, असं निदर्शनात आले की लहान मुलं अ, तिथं काम करत आहेत. तर मी त्याचं मोबाईल चित्रीकरण केलेलं आहे. जर चौकशी कामी जर ते लागत असेल तर मी त्याचा पुरावा देण्यास तयार आहे. येत्या दोन दिवसात जर या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई जर नाही झाली तर आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीने अ, तीव्र स्वरूपाचे जन आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी.